नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवनात आपण योग्य मार्गावर आहोत की नाही हे समजणं कठीण जातं. श्रद्धा, भक्ती, पूजा अर्चा यामध्ये वेळ घालवूनही जर समाधान मिळत नसेल तर आपण नक्की कुठे कमी पडतोय? पिंपरी चिंचवड, पुणे येथील मंगेश अनिल सोनी यांच्या आयुष्यातही असाच एक टप्पा आला, जिथे त्यांच्या संपूर्ण परिवाराने पारंपरिक भक्ती साधना केली, विविध मंदिरं, व्रतवैकल्य आणि पूजा अर्चा केली, पण त्यातून काहीच समाधान मिळालं नाही. एके दिवशी गावी असताना संत रामपालजी महाराज यांचे अनुयायी त्यांच्या घरी आले आणि ज्ञानगंगा पुस्तक दिलं. त्यांची मोठी बहीण आधीपासून भक्ती मार्गात रुची ठेवत असल्याने तिने ते पुस्तक वाचायला सुरुवात केली. त्या पुस्तकातील ज्ञानामुळे कुटुंबाचा दृष्टिकोन बदलत गेला. त्यांनी संत रामपालजी महाराज यांचे सत्संग ऐकायला सुरुवात केली आणि अखेर नामदीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. गुरुदीक्षेनंतर त्यांच्या आयुष्यात मोठे बदल झाले. मंगेश यांच्या लहान बहिणीला हृदयाचा त्रास होत होता. डॉक्टरांनी तिला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला होता, पण संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने तिचा त्रास पूर्णपणे नाहीसा झाला. तीन साडेतीन वर्ष उलटूनही आज ती पूर्णपणे निरोगी आहे आणि त्यांचा त्रास पूर्णपणे दूर झाला. हा बदल कसा घडला? त्यांच्या जीवनाचा हा प्रवास नेमका कसा होता? चला ऐकूया मंगेश अनिल सोनी यांच्या तोंडून.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मंगेश अनिल सोनी.
आपण कुठून आलात?
पिंपरी चिंचवड, पुणे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी सध्या टेन्थचा एक्झाम दिला आहे, आता इलेवन्थमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा अठरा मे दोन हजार सतरामध्ये घेतली.
त्यापूर्वी आपण व आपला परिवार कोणती भक्तिविधी करत होतात?
आम्ही जे पारंपरिक भक्ती साधना होते, आमचे इष्टदेव तर शिव होते, पण आम्ही तसं तर सगळ्या देवी देवतांची भक्ती करत होतो. आमच्या घर शेजारी एक हनुमानाचं मंदिर होतं. कधीतरी आम्ही सकाळी सकाळी आंघोळ करून त्यांच्या मूर्तीवर पाणी घालायला जायचो. हेच आम्ही पारंपरिक भक्ती साधना करत होतो.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, देवी देवतांचे पूजन करणे आणि व्रतवैकल्य करणे, ह्या साधना आपण करत होतातच, तर मग आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गाकडे का वळालात?
आम्ही गावाकडे गेलो तर तिथे आमच्या घराबाहेर एक झाड होतं. आम्ही उन्हाळ्याचा दिवस होता, रोज आम्ही झाडाखाली बसायचो. तर असा एक दिवस संत रामपालजी महाराजांचे शिष्य आले पुस्तक सेवा करत करत. तर ते म्हणाले आम्हाला, तुम्ही पुस्तक घ्या, खूप छान ज्ञान आहे याच्यात, वाचा. माझ्या मोठ्या बहिणीला आधीपासून भक्ती मार्गामध्ये इंटरेस्ट होता. ती म्हटली घ्या, मला वाचायचं आहे. तिच्यामुळे माझ्या मम्मीने घेतला आणि मग आम्ही जेव्हा पुण्याला आलो तेव्हा तिने ते पुस्तक वाचायला सुरुवात केली. मग दोन तीन महिने वाचले, मग त्याच्यानंतर तिला तो ज्ञान समजला, आवडायला लागला.
ती मग सत्संग बघायचं पण सुरुवात केली संत रामपालजी महाराजांचं. मग तिचं बघून बघून आम्ही पण तसं बघायला लागलो. आम्ही पण एक दीड वर्ष बघितले सत्संग संत रामपालजी महाराजांचे, आम्हाला पण समजलं ज्ञान. मग आम्ही पुढच्या वर्षी गावाला जाऊन तिथून हरियाणात जाऊन आम्ही नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे जे अनुयायी आहे हे आपल्या घरी आले होते संत रामपालजी महाराजांचं लिखित ज्ञानगंगा पुस्तक घेऊन आणि त्या ज्ञानावर आपण आकर्षित झालात आणि संत रामपालजी महाराजांचे सत्संगसुद्धा आपण ऐकलेत आणि त्यानंतर आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. तर जेव्हा आपण ही सद्भक्ती स्वीकारली त्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काही चेंजेस, काही बदल किंवा काही अनुभव आलेत का?
हो, सर्वात मोठा लाभ तर मला हा झाला की मला खरा भक्तिमार्ग मिळाला. भक्ती म्हणजे काय मला माहीतच नव्हतं. माझे आजोबा लहानपणापासून मला सांगायचे की मांसाहार नको करू, खूप पाप लागतं, आपल्यासारखे जीवच असतात, त्याच देवाने त्यांना पण बनवलं आहे आणि आपल्या पण आपल्याला पण बनवलं आहे, पण हे करणं चुकीचं आहे. पण आम्ही काय ऐकत नव्हतं, त्यांचे खूप म्हणणं आम्ही ऐकलंच नाही. पण जेव्हा आम्ही संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्ष नामदीक्षा घेतली तेव्हापासून आमचं बघायचं पण मन करत नाही मांसाहार, खायचं तर गोष्टच वेगळी आहे. आणि दुसरा लाभ तर मला हा झाला की जेव्हा आम्ही गावाकडून हरियाणाला निघालो संत रामपालजी महाराजकडून नामदीक्षा घेण्यासाठी, तर माझं रस्त्यामध्येच मला माझं पोट दुखायला लागलं, खूप जोरात दुखायची सुरुवात झाली. मग आम्ही रस्त्यामध्येच थांबून मेडिकलवरनं गोळी घेतली, तेव्हा एक गोळी खाल्ली मी. मग जेव्हा आम्ही निघालो हरियाणाला तेव्हा रस्त्यात मग दुसरी गोळी घेतलीच नाही मी. नामदीक्षा घेण्या अगोदरच एक गोळी घेतली, त्याच्यानंतर परत मी एक गोळी पण नाही खाल्ली, माझं पोट दुखणं बंद झालं. दुसरा लाभ झाला. आणि तिसरा लाभ, माझी छोटी बहीण, तिला अचानकमध्ये हृदयाला त्रास व्हायला लागला. मग मम्मी पापा माझे तिला घेऊन गेले दवाखान्यात. मग तिथं डॉक्टरने सांगितलं तिच्या हृदयात होल आहे. मग तिचं काय ऑपरेशन वगैरे करायला सांगितलं त्यांनी. पण आम्हाला विश्वास होता आमच्या संत रामपालजी महाराजांवर. आम्ही काय त्याच्या पुढं तिचा काय उपचार वगैरे केला नाही आणि संत रामपालजी महाराजांकडे प्रार्थना केली. मग तिथून आला की कबीरदेव दया करेंगे, टेन्शन मत लो. मग आम्ही काय ते ऐकून आम्ही पुढं काय उपचार केला नाही. आ आजपर्यंत ती एकदम स्वस्थ आहे, तिला काहीच त्रास नाही, कसलाच त्रास नाही आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की आपली जी बहीण आहे तिला हृदयामध्ये छेद होतं, तर तेव्हा तिला डॉक्टरांनी सांगितलं की हिचं ऑपरेशन करावं लागेल, परंतु आपण कुठल्या प्रकारचे औषधोपचार आजच्या घडीला करत नाहीत. तर ह्या गोष्टीला आज किती दिवस लोटले गेले आहेत?
ह्या गोष्टीला तीन साडेतीन वर्ष झालेत, पण तिला आजपर्यंत काहीच त्रास झाला नाही, कसलाच त्रास नाही झाला. आम्ही पुढं काहीच उपचार उपचार केला नाही.
आणखीन या व्यतिरिक्त आपल्या जीवनामध्ये काही बदल, काही चमत्कार आपल्याला अनुभवायला आलेत का?
एकदा माझे पप्पा कामावर गेलते, त्यांच्या पायाला छोटंसं जखम झालं. त्यांना ऑलरेडी डायबिटीज होता, त्याच्यामुळे त्या तो जखम इन्फेक्शनमध्ये वाढला आणि त्यांचा पाय सुजला, खूप सुजला आणि त्यांना चालता पण त्यांना वॉशरूमला पण जाता येत नव्हतं, एवढा सुजला होता. त्यांच्या जागेवरच सगळं होत होतं. मग दवाखान्यात न्यायला त्यांना नेलं त्यांना मम्मीने. त्यांना दोन तीन डॉक्टर म्हणले हा असा रोग आहे की ज्याचा पाय कापण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. आणि आमचं पण शेजारी एक काकू राहत होते, त्यांचं पण त्यांचं पण म्हणजे रिलेशनमधलं कोणाचं तरी असं झालं होतं, पण त्यांचा पण पाय कापावंच लागला होता, त्यांचा पाय कापलाच होता. आणि आम्हाला पण भीती वाटली, असं पाय काप पाय कापलं तर काय होणार आताच, आणि तेच एकटं कमावणारे. तर मग आम्ही काही विचार न करता संत रामपालजी महाराजांकडे प्रार्थना लावली. मग तिथून ते म्हटले ग कबीर देव दया करणार, तुम्ही टेन्शन नका घेऊ. मग तेव्हापासून आम्ही काय त्यांचं नाव घेऊन दवाखान्यात जे म्हणले गोळी वगैरे घ्यायला ते घेऊन आलो आणि उपचार काय जास्त केला नाही. मग ते घरी आले, मग त्यांचं बरं झालं. तेव्हापासून त्यांना काहीच त्रास नाही, पायात कसलाच त्रास नाही.
आत्ता आपले वडील चालू फिरू शकतात का?
हो, त्यांना कसलाच त्रास नाही आता. ते कामावर पण जातात, काम करतात, स्वतःचं काम स्वतः करतात ते.
सर, जसं तुम्ही सांगितलं की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे असे शारीरिक व्याधीपासून मुक्तता मिळाली, तर ह्या अनुषंगाने आपण जो समाज आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत त्या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
मी संदेश तर नाही देऊ शकत, पण हात जोडून एक प्रार्थना करू शकतो की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हा असं एक ज्ञान आहे जो अख्ख्या पृ पृथ्वीवर कोणाकडेच नाही. हे संत रामपालजी महाराज सत्संगामध्ये ते सगळे धर्मग्रंथ उघडून दाखवतात, त्याच्यात काय लिहिलं आहे, त्याचा अर्थ काय आहे, जे आतापर्यंत आपले पूर्वज वाचत आले त्यांना त्याचा अर्थही कळाला नाही, ते समजून सांगतात, बोट ठेवून ते दाखवतात, हे इथं लिहिलं आहे, या श्लोकमध्ये लिहिलं आहे, त्याचा अर्थ समजून सांगतात. आणि त्यांच्यासारखं ज्ञान अख्ख्या पृथ्वीवर कोणत्याच संताकडे नाही आहे. ते एकमेव संत आहे ज्यांच्याकडून आपण भक्त नामदीक्षा घेऊन आपलं मोक्ष होऊ शकतं, अन्यथा कोणाकडेच अशी भक्ती नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आजच्या घडीला संत रामपालजी महाराज हे एकमेव संत आहेत की ज्यांच्याकडनं जर साधकाने अनुग्रह घेतले तर तो दुःखापासून मुक्त होतो आणि त्याला कुठल्याही प्रकारचं शारीरिक व्याधी किंवा कुठल्याही प्रकारचं दुःख त्याच्या वाट्याला येत नाही. तर अशा अनुषंगाने जर एखाद्या साधकाला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावा, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
आजकाल संत रामपालजी महाराजांचं ज्ञान खूप सोशल मीडिया, सत टी व्ही टी व्हीवर सत्संग खूप दहा बारा चॅनल्स आहेत, त्यांच्यावर त्यांचा सत्संग येतो. खाली एक पट्टी येते, त्याच्यावर फोन नंबर येतो, तुम्ही त्याच्या त्या फोन नंबरवरनं ऑर्डर करू शकता. सोशल मीडियावर खूप आता चॅनल्स आहेत, ट्विटरवर, इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर तुम्ही सत्संग पाहू शकता व ऑर्डर करून तुम्ही पुस्तक निःशुल्क घरी प्राप्त करू शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की आज सोशल मीडियावर बहुसंख्य प्लॅटफॉर्मवर संत रामपालजी महाराजांची माहिती, त्याचप्रमाणे सत्संग उपलब्ध आहेत आणि साधक त्या माहितीद्वारे संत रामपालजी महाराजांपर्यंत पोहोचू शकतो आणि त्यांची नामदीक्षा घेऊ शकतो. तर मला असं विचारायचं आहे की हे जे काही नामदीक्षाची प्रोसेस आहे, या प्रोसेससाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
एक रुपये पण नाही, निःशुल्क प्रोसेस आहे. त्यांच्याकडे तुम्हाला एक रुपये पण द्यावा लागणार नाही. प्लस तुम्ही नामदीक्षा घेतल्यावर तुम्हाला एक छोटंसं पुस्तक, माळ व मंत्रजाप करण्याचं एक फोटो हे तुम्हाला निःशुल्क भेटणार, फ्री ऑफ कॉस्ट.
धन्यवाद.
धन्यवाद. सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.